नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
मिरज येथील एस एम स्नूकर अकॅडमी खेळाडूंना ठरते वरदान, स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे. भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात. प्रथम फ्रान्समध्ये या खेळाची सुरुवात झाली. यानंतर हा खेळ इंग्लंड व भारतात खेळला जाऊ लागला. हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे. त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही. सांगली जिल्ह्यातील शैला मुलाने यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे. खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एस एन स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली. दर महिन्याला शहरात स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिले जाते. वेगवेगळ्या राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात. वीस ते तेवीस ऑगस्ट रोजी एस एन स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत beginner snooker tournament, senior snooker tournament, master snooker tournament, open snooker tournament असे चार गट होते. बिगिनर स्नूकर टुर्नामेंटमध्ये हवेस मुल्ला विजेता तर ताबिश नरवाडे हा उपविजेता ठरला. तर सिनियर स्नूकर टुर्नामेंटमध्ये बुरहान शेख विजेता तर जमीर बगारे हा उपविजेता ठरला आणि मास्टर स्नूकर टुर्नामेंटमध्ये इम्रान शेख विजेता तर आसिफ शेख हा उपविजेता ठरला. त्याचबरोबर ओपन स्नूकर टुर्नामेंटमध्ये सोनू कच्छी विजेता तर प्रथमेश आपटे हा उपविजेता ठरला आहे. या स्पर्धेत टॉप आठमध्ये पियुष लिंबाड, जुबेर भालदार, सुहेल सुतार, आकाश ठक्कर, सोनू कच्ची, प्रथमेश आपटे, केविन पटेल, अमजद खानजादे या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी बुरहान शेख, इम्रान शेख, शौरत शेख, असीम मनेर, जुबेर पटेल, जमीर बगारे, ऋषिकेश भोरे, केदार पाटील, पंकज पांचाळ, आनंद जोशी, श्रीनाथ हेगिस्टे या सर्वांचे सहकार्य लाभले. मिरज येथील शैलाब मुलानी यांनी एस एन स्नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे. याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा करून घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.